बार्शी शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक रात्री गस्त करत असताना सोलापूर रोड येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप सांस्कृतिक सभागृहासमोर एका युनिकॉर्न गाडीवर दोन इसम संशयितरित्या वावरताना मिळून आले. त्यांच्याकडे थांबवून विचारपूस करून चौकशी केली असता त्यांच्याकडे हे गावठी बनावटीचं पिस्टल आणि दोन राऊंड त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. साधारणतः रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान ही कारवाई झालेली आहे. त्यांना बार्शी शहर पोलीस ठाणे इथं आणून आपण गुन्हा नोंद केलेला आहे. तर युनिकॉर्न सुद्धा चोरीचीच आहे आणि हे पिस्टल आणि राऊंड त्यांच्याकडे मिळालेले आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, DYSP Shri Ashok Saykar sir यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे PSI Umakant Kunjir, Udar Bahire, Bhange, Muthal, Sathe, Mane, Deshmukh, Ugade, Avinash Pawar, Dabade, Nitnath आणि जाधवर या सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे.
साहेब, कुठल्या उद्देशाने, दरोड्याच्या उद्देशानं ह्या होते का किंवा गुन्ह्याची काय पार्श्वभूमी आहे का यांच्या?
आता ते तपासामध्ये सर्व आम्ही शोध घेणार आहोत. आता त्यांना सध्या आम्ही अटक केलेलं आहे, कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. कोर्टाने त्यांना 3 दिवसाचा PCR दिला आहे. PCR मध्ये तपासामध्ये ज्या काही बाबी बाहेर येतील त्या आपल्यास कळवल्या जातील.